बीज प्रक्रिया आहे तर कशा प्रकारे केली पाहिजे पेरणी करण्याच्या आधी बीज प्रक्रिया?
आता शेतकरी बांधवांनो, हे लक्षात ठेवा की बीज प्रक्रिया मी आपण आताच वाचलं की बघितलं की पॉकेटवर माहिती आपल्याला वाचायची, बरोबर. बरेचसे कंपन्या बीज प्रक्रिया ह्या करूनच देतात, त्यामुळे परत शेतकरी करत नाही. पण आपण जैविक बीज प्रक्रिया केली तर अजून उत्तम आहे. बाजारात ज्या कंपन्यांच्या बीज प्रक्रिया येतात त्या रासायनिक असतात. जर आपण जैविक बीज प्रक्रिया केल्या तर त्या नक्कीच फायदेशीर ठरत. तर काय करायचं आहे, बियाणे उगवण क्षमता चाचणी आपण करून बघितली, ठरलं की मला ह्या बियाणांची लागवड, जेवढं बियाणं आपण एकर घेतोय शिफारसनुसार ते घ्यायचं आहे, त्या प्रमाणानुसार तुम्ही तिथे त्याला जैविक बीज प्रक्रिया करायची आहे. तर आर्या बायोलाईफचे प्रोमॅसिस ए आणि ट्रायकोपिम हे दोन उत्पादन आहेत ज्यांचा तुम्ही बीज प्रक्रियेसाठी वापर करू शकता. प्रोमॅसिस ए हे पिकाच्या चांगल्या उगवण क्षमतेसाठी, वाढीसाठी तुम्हाला फायदेशीर ठरतं, तर ट्रायकोपिम हे आपल्याला रोगांपासून आपल्या पिकास वाचवतो. त्यामुळं सुरुवातीपासून जर बीज प्रक्रिया केली असेल तर आपल्याला बियाणांपासून उद्भवणारे रोग आणि सुरुवातीच्या काळात उद्भवणाऱ्या रोगांसाठी पिकांमध्ये प्रतिकार क्षमता तयार होते आणि त्या पद्धतीने तुम्ही आपल्या पिकास वाचवू शकता. त्यामुळे बीज प्रक्रिया करणे हे खूप गरजेचं आहे.